लॉर्ड अल्टो, लॉर्ड का म्हणतात या गाडीला? अतिशयोक्ती आहे पण खरी गोष्ट आहे, कारण ही गाडी कधीही तुम्हाला धोका देत नाही, त्रास देत नाही. खडकाळ, माती, नरम पाण्यात कशी तरी निघते बाहेर, कशी तरी निघते, बर्फातही चालते. म्हणून सामाजिक माध्यमांवरती या गाडीला लॉर्ड अल्टो म्हणतात. ही गाडी आहे दोन हजार नऊची आणि तुम्ही पाहू शकता एक लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे साठ किलोमीटर गाडी फिरल्या. कंपनी रेकॉर्ड्स आहे आणि सिंगल ओनर आहे. आता मी कस्टमरशी बोललो की तुम्ही गाडी कशी वापरता, काहीतरी रहस्य असणार की तुमचं इंजिन आजपर्यंत एकदाही उघडलं गेलं नाही, हेड गॅस्केट कधी घातलं गेलं नाही आहे, ऑइल बदली टू ऑइल बदली काम केलं आहे, अलाइनमेंटचं काम केलं आहे, टायरी बदलला आहे, बाकी गाडीला त्यांनी एक रुपयाही खर्च केलेला नाही. तुम्ही पाहू शकता गाडी जशी कंपनीची असते तशीच आहे. आता किरकोळ आवाज आहे सस्पेन्शनचा. माझ्याकडे गाडी आली, अजित दादा आमचे राजापूरचे आहेत, अजित हार्डीकर, त्यांच्या रेफरन्सनं. मालक पाध्येसाहेब सुंदर व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी मला एक गुपित सांगितले, ते तुमच्या लोकांना सांगणार आहे. पहा, एवढी वर्ष दोन हजार नऊपासून गाडी एवढी सुंदर कशी राहते. कसे असते ना, एखाद्या गोष्टीला जपली, आपली समजली, तिचा त्रास समजलो, तिला आपण देखभाल केली तर गाडी अशी सुंदर असते. चला महत्त्वाचं दाखवतो, पाऊसही येतोय पण तरीही तुम्हाला मी बोनेट उघडून दाखवतो की गाडीचं इंजिन कसं आहे. हे बघा इंजिन बघा, हे ॲप्रन बघा किती क्लिअर आहेत. हे बघा ॲप्रन किती चांगली देखभाल ठेवल्या. आजपर्यंत एकदाही कंपनीचे इग्निशन कॉईल काढलेले नाही आहेत. प्लग साफ केले असतील त्यांनी सांगितलं मला. आता ह्याचं रहस्य काय माहिती आहे काय? चला रहस्य बघूया की या इंजिनला आजपर्यंत काम निघालं नाही. ओरिजिनल सगळं आहे, ओरिजिनल ओरिजिनल गाडीची मजा वेगळीच असते. ज्यांना गाडी कळते ना, ज्यांना गाडीचं महत्त्व कळतं त्यांनाच माहीत आहे की ओरिजिनलचं किंमत किती असते आणि महत्त्व काय असतं. ही लाईन लेवल बघा तुम्ही दरवाजाच्या आतमध्ये, हे बघा हो भाई, खतरनाक खतरनाक भाई गाडी. माझं तर मनच आलं गाडीवर. मी मी म्हटलं त्यांना गाडी विकणार असेल तर मलाच द्या. इंजिनच्या बाबतीत त्यांनी मला काय म्हटले ना, ऐकवतो तुम्हाला. मला खरोखर आश्चर्य वाटलं या गाडी संदर्भात. मी त्यांनी मला सांगितलं की एक लाख चौऱ्याण्णव हजार किलोमीटर रनिंग झाल्यानंतरही इंजिनचं काम केलेलं नाही आहे, कधीच केलेलं नाही. मी खूप वेळा विचारलं त्यांना, मग त्यांनी सांगितलं की एकच गुपित आहे, लोकं म्हणतात दहा हजारला ऑइल बदली करा, मी पाच हजारला करतो. बघा हां, किती लागतात अल्टोला ऑइल चेंज करायला, किती खर्च येतो अल्टोचा? जास्तीत जास्त चांगला ऑइल तुम्ही घातला तर तीन हजार रुपये, आणि रेग्युलर आपण ऑइल घातलं तर बावीसशे रुपये, अठराशे रुपयात पण होतं.
आणि ते पाच हजारच्या अगोदर जर चेंज केलं तर इंजिन कितपत फायदा देते आणि गुणवत्ता किती चांगली राहते, शिकण्यासारखी बाब आहे. मग मी म्हटलं त्यांना, हे मी व्हिडिओ बनवणार आणि माझ्या फॉलोअर्सला टाकणार ज्यांच्या ज्यांच्या गाड्या आहेत. मी म्हणतो दहा हजार नसेल ना, पाच हजारला तुम्हाला जर जास्तच कमी वाटते, आठ हजारला करा, सात हजारला करा, कारण आत्ता हे दोन तीन हजार भविष्यात तुम्हाला खूप फायदा देतात. असेच व्हिडिओ मी बनवत असतो, अपलोड करत असतो. आवडलं तर लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा, कारण असे व्हिडिओज मी बनवतच असतो आणि गॅरेजची माहिती आणि कोकणाच्या पर्यटनासाठी थोडंसं काम करत असतो. आपली साथ खूप आहे, समर्थ आहे, आपलं प्रेम आहे, म्हणूनच ह्या गोष्टी घडतात. चला, आपली काळजी घ्या, आपल्या गाड्यांची काळजी घ्या, सुखी राहा.